सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आरोग्य भरती झालेले पेपर्स आपण बघतोय, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, त्याच्यानंतर सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीचे तांत्रिक सेशन क्रमांक 23 आहे. abhyas katta ॲप आहे, ॲपचा लोगो आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डाउनलोड करून घ्यायचंय आणि आतापासून बॅचला जॉईन होऊन जायचंय, जेणेकरून तुम्हाला आधीचे झालेले लेक्चर सगळे बघता येतील आणि पुढचे लेक्चर सुद्धा तुम्हाला बघता येतील. तुम्हाला आता आपण व्हॉट्सअपला व्हॉट्सअप चॅनल बनवून त्या ठिकाणी डेलीचे जे लाईव्ह आहे त्याचे अपडेट देतो आहे. व्हॉट्सअप चॅनल जे आहे आपलं त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. abhyas katta नावाने जरी तुम्ही सर्च केलं याला व्हॉट्सअपला चॅनल्समध्ये जाऊन तरी तुम्हाला ते सर्च होईल. बघा, त्वचेला काळा रंग कशामुळे येतो हा एक ठरलेला प्रश्न आहे, अनेक वेळा आलेला प्रश्न आहे, चुकणार नाही कुणाचंच. ॲनास्थेशिया, मेलॅनिन, पेनिसिलिन, व्हेगस. एखादा व्यक्ती गोरा आहे किंवा एखादा व्यक्ती काळा आहे हे ठरवणार नेमकं काय, ते ठरवणारा तो घटक कोणता, असा हा प्रश्न आहे. आणि मला वाटतं कोणाचं चुकणार नाही, त्याला आपण मेलॅनिन असं म्हणतोय. मानवाच्या शरीरामध्ये किती गुणसूत्रे आहेत असं म्हटलंय, 46, 23, 33, 12. दोन गोष्टी आहेत, एक तर तुम्हाला गुणसूत्रे विचारले जातात किंवा गुणसूत्राच्या जोड्या विचारल्या जातात, किंवा आणखी एक प्रश्न या ठिकाणी विचारला जातो की लिंग गुणसूत्रे किती आहेत. याच्या बाहेर प्रश्न तुम्हाला येणार नाहीये आणि मला वाटतं उत्तर आलं पाहिजे. मग गुणसूत्रे विचारले 46, जोड्या विचारल्या 23, लिंग गुणसूत्रे विचारले तर किती, मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. चल बघूया किती जणांना येत आहे. बघा, प्रौढ माणसाच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण जे आहे प्रति 100 ml ला किती असतं असं म्हटलेलं आहे, म्हणजे ते बेस्ट चांगलं प्रमाण आहे असं मानलं जातं. आता त्याच्यापेक्षा खूप कमी होत गेलं तर तुम्हाला कुठेतरी ती धोक्याची घंटा आहे असं मानलं जातं. तिथे काय म्हटलंय, माणूस म्हटलेला आहे, पुरुष किंवा स्त्री असा उल्लेख नाही. माणूस म्हणजे दोघांचे एक ऍव्हरेज त्या ठिकाणी आपण म्हणूया, तशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. 14 ग्रॅम, 16 ग्रॅम, 10 ग्रॅम, 20 ग्रॅम. थोडंसं महिलांपेक्षा पुरुषांमधलं हे प्रमाण थोडं जास्त असतं, तेवढं एक लक्षात घ्या. आणि पुरुष इथे माणसाचे म्हटलंय तर 14 ग्रॅम असं म्हटलेलं आहे. पुढे मानवी शरीरातील सर्वात लहान कार्यरत घटक कोणता? बघा, इंद्रिय, ऊती, अवयव, संस्था, पेशी. सर्वात लहान, त्याच्यापेक्षा लहान काही नाही मानवी शरीरामध्ये. काय तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय पटकन. सगळ्यात लहान असतात पेशी. पेशी एकत्र येऊन म्हणतात ऊती, ऊतींपासून म्हणतात इंद्रिय, इंद्रिय एकत्र आले की अवयव संस्था तयार होतात आणि वेगवेगळ्या संस्था आपल्या शरीराला योग्य पद्धतीने हँडल करतात. सेल्स म्हणतोय आम्ही, पेशी म्हणतोय, मूलभूत कार्यात्मक घटक असं आपण त्यांना म्हणतो आहे. रक्तदाब मोजण्याचं साधन कॅलोरीमीटर, मॅग्नेमीटर, स्पिग्मोमॅनोमीटर, मॅनोमीटर आणि स्पेक्ट्रोमॅनोमीटर. बघा, रक्तदाब बीपी मोजायचं आहे, ब्लड प्रेशर मोजायचंय. एक सामान्य रक्तदाब किती असतो मानवाचा, असाही प्रश्न तुम्हाला विचारला गेलाय. कशाच्या मार्फत मोजलं जातं? स्पिग्मोमॅनोमीटर. तुम्ही पाहिलेलं असेल हे कधीतरी, कोणत्या पेशंट सोबत वगैरे कुठे गेले असेल दवाखान्यात तर. नेत्रपटल अपारदर्शक कशामुळे होत आहे? बघा, काचबिंदू, निकट दृष्टीता, मोतीबिंदू, रात आंधळेपणा. अपारदर्शक होत आहे नेत्रपटल, त्या रोगाचं नाव काय? आता महाराष्ट्र सरकार एक ते शस्त्रक्रिया ती मोहीम चालवत आहे, तुम्ही वाचलंय पेपरला वगैरे वाचलं असेल, बरोबर? ती कोणत्या रोगासंदर्भात चालवत आहे ते तुम्हाला सांगता येतं का? मित्रांनो, मोतीबिंदू नावाचाच तो रोग आहे आणि ती जाहिरात व्यवस्थित वाचा तुम्ही. नेत्रपटल अपारदर्शक होतो मोतीबिंदूमध्ये. सिद्धांनी बघितली जाहिरात, सगळ्या पेपरला येत असेल कदाचित. मलेरियाचा जो प्रादुर्भाव आहे तो कशापासून होतो? मलेरिया म्हणजे त्याला आम्ही हिवताप असं म्हणतो. कोणी प्रत्येक जण कधी ना कधी याला बळी पडलेला असणार आहे. खूप कमी लोक असतील, आता सिटीमध्ये सहसा होत नसेल, पण खेड्यापाड्यामध्ये जिथे डासांचा प्रादुर्भाव जास्त आहे त्या ठिकाणी हिवताप किंवा मलेरिया हा सातत्याने होणारा रोग आहे. मायकोबॅक्टेरियम, प्लाझ्मोडियम, मॅनिकोकोकस यापैकी नाही. आदी जीव. 30 नंबरचा प्रश्न आहे. मलेरियाला कारणीभूत, हिवतापाला कारणीभूत प्लाझ्मोडियम, प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स असं त्याला खरं म्हणजे म्हटलं जातं, पण प्लाझ्मोडियम हे बोलतो लक्षात ठेवा. पुढे मायकोबॅक्टेरियम हा जो जीवाणू आहे ना, जीवाणू म्हणतोय आम्ही याला, जीवाणू म्हणतोय, हा वरचा आदिजीव आहे, हे लहान लहान शब्द आहे. मायकोबॅक्टेरियम, एड्स, क्षय, हिवताप, कॅन्सर. त्याच्या मग पुढे त्याची उपजात तीही तुम्हाला पुढे विचारली जाऊ शकते, पण मायकोबॅक्टेरियम उत्तर क्षयरोग, TB असं आपण त्यास म्हणतो. कोणत्या रोगाची लस तोंडाने दिली जाते, त्या लसीचं नाव काय, तोही प्रश्न आहे. Cancer, AIDS, polio, malaria. AIDS वरची लस आलेली आहे का, तो एक प्रश्न आहे. कॅन्सरवरची लस आलेली आहे का, तो एक प्रश्न आहे. पोलिओची लस तोंडाने दिली जाते, जी तोंडाने दिली जाते त्या लसीला काय नाव आहे, मला ती कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यांचा अभ्यास ते सांगते. आणि आणखी एक दुसरी लस आहे जी वेगळ्या पद्धतीने दिली जाते, ती कशातून कुठून दिली जाते ती सांगा. एक साल्क नावाची आणि एक सेबिन नावाची असे दोन लसी आहेत. आणि मला वाटतं तो फरक तुम्हाला कळायला पाहिजे. टायफॉइडचे रोगजंतू जे आहेत ते कोणत्या आकाराचे असतात? स्वल्पविराम, दंडाकृती, त्रिकोणी यापैकी नाही. टायफॉइड हा रोग होतोय, त्या रोगजंतूचा आकार तुम्हाला विचारला बघा, रोगजंतूने विचारला, त्याचा आकार विचारला आणि तो असतो दंडाकृती. कसा असतो तो? दंडाकृती असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, एक एक प्रश्न तुमचे मार्क्स वाढवणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. तोंडावाटे दिली जाणारी सेबिन असं म्हणतायत आणि जी इंजेक्शनद्वारे दिली जाते ती साल्क असं म्हणतायत. संजयजी या ठिकाणी उत्तर देत आहेत, एकदा चेक करा. ज्यांनी अभ्यास केलाय त्यांचे उत्तर येतात, अभ्यास केलेला वाया जात नाही, हे तुम्हाला लेक्चर केल्यानंतर कळत जातं, बरोबर? एकदा सगळ्यांनी लाईक केलंय का लेक्चरला, पटपट पटपट शेअर केलंय का, चॅनेलला सबस्क्राईब केलंय का? तुम्हाला हे डेलीचे तांत्रिक सेशन बघायचे असतील, त्याच्या आधीचे झालेले पाहिजे असेल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, आणि सगळी बॅचच पाहिजे असेल तर मग abhyas katta ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणाहून तुम्हाला ॲप डाउनलोड करता येईल आणि आपला अभ्यास सोपा करता येईल. एकात्मिक बालविकास सेवा योजना कोणत्या साली सुरू झाली? 1970, 72, 75, 78. एकात्मिक बालविकास सेवा योजना कधीची आहे? उत्तर मला द्यायचंय. अनेक वेळा विचारली गेली ही योजना आहे. इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम, जिला ICDS असं म्हटलं गेलं, 1975ची ही योजना आहे. कधीची आहे? 1975ची. जीवनसत्व अ अभाव प्रतिबंधक कार्यक्रमाअंतर्गत 6 वर्षाखालील मुलामुलींना दर किती महिन्याला अजीवनसत्वाचा डोस दिला जातो? 3, 6, 12, 18. बघा, अ जीवनसत्वाचा जो अभाव प्रतिबंधक कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये 6 वर्षाखालील मुलामुलींना दर किती महिन्याला अजीवनसत्वाचा डोस दिला जातो? म्हणले 3 महिने, 6 महिने, 12 महिने, 18 महिने. बघा, हे जे आहे जीवनसत्व, त्यांची कमतरता, त्यावर दिले जाणारे डोस तुम्हाला माहित असले पाहिजे. 35 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, दर 6 महिन्याला हा डोस दिला जातो. डाळी आणि कडधान्यांमध्ये प्रथिन किती टक्के असतात? प्रथिन आपल्या शरीरामध्ये फारच महत्वाचे आणि ती डाळी आणि कडधान्यामध्ये ती जास्त असतात. 20 ते 25%, 25 ते 30%, 30 ते 35. डाळी आणि कडधान्य जास्त खाल्ले पाहिजे मानवी आहारामध्ये. तुम्ही म्हणजे जेव्हा आहार घेतायत तेव्हा त्याचं प्रमाण जास्त असलं पाहिजे. 20 ते 25% प्रथिन या ठिकाणी डाळी आणि कडधान्यांमध्ये असतात. पालेभाज्यामध्ये जे जीवनसत्व टिंबटिंब हे कॅरोटीन या द्रव्याच्या स्वरूपामध्ये असतं. ब अ कड कॅरोटीन, त्याला प्रतिद्रव्य असंही म्हटलं जातं, प्रतिद्रव्य. मग कॅरोटीन म्हटलं की आम्हाला कोणत्या जीवनसत्वाचं नाव आठवलं पाहिजे मला सांगा, जे पालेभाज्यामध्ये आपलं मुख्यत्वे आढळतं आहे. बघा, पालेभाज्यांमध्ये आपलं मुख्यत्वे आढळतं आहे आणि मला वाटतं हा प्रश्नही खूप वेळा आलेला आहे, त्याच्यामुळे चुकणार कोणाचंच नाहीये. मित्रांनो, अजीवनसत्व म्हटलं की कॅरोटीन लक्षात ठेवायचंय. सर्वात जास्त क जीवनसत्व कशातून मिळतंय? पेरू, लिंबू, आवळा, टोमॅटो सर्वाधिक खाण्याची ती त्या जीवनसत्वाची.
38 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय आणि ते आवळा आहे. प्रश्न रिपीट आहे, खूप वेळा आलेला आहे, त्यामुळे चुकण्याचा विषय नाही. कॅल्शियम कशासाठी गरजेचं आहे मानवी शरीरात? कॅल्शियमचे स्रोत कोणते आहेत तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, हाडे आणि दातांची निर्मिती, रक्त गोठणं, त्वचा चांगली राहणं, ए आणि बी. कॅल्शियम कशासाठी गरजेचं आहे? 39 नंबरचा प्रश्न आहे. पहिला हाडं आणि दातांसाठी तर गरजेचंच आहे. रक्त गोठण्यामध्ये त्याचं काम आहे का? यस, इथे सुद्धा ते कॅल्शियम काम करतं, बरेच जणांना माहित नसतं. रक्त गोठण्यात सुद्धा ते उपयुक्त आहे आणि हाडांसाठी सुद्धा ते उपयुक्त आहे. दोन्ही गोष्टी इथे महत्वाच्या आहे आणि त्या लक्षात ठेवायचे. पुढे लोह जे आहे त्याच्या कमतरतेमुळे गलगंड, कॅन्सर, रक्तक्षय, मलेरिया. बघा, लोह हा अत्यंत महत्वाचा घटक आहे. लोहाच्या गोळ्या सुद्धा दिल्या जातात, गर्भवती महिला वगैरे असतात त्यांना. आणि त्याचं कमतरता म्हटलं की ॲनिमिया नावाचा जो रोग आहे, रक्तक्षय नावाचा जो रोग आहे. गोपाल भाऊ याचे PDF नाही मिळणार आहे, पुस्तक आहे. ती पुस्तक कोणतं आहे मी तुम्हाला शेवटच्या टप्प्यात सांगत असतो लेक्चर संपताना. कोणत्या राज्यामध्ये गलगंड हा एक सामाजिक आरोग्याचा प्रश्न आहे, म्हणजे तिथे फार जास्त प्रमाणावर गलगंड होतो. मला ऑप्शन न बघता उत्तर किती जण देईल. गलगंड कोणत्या राज्याचा एक सामाजिक प्रश्न आहे, म्हणजे खूप जास्त प्रमाणावर त्या ठिकाणी तो रोग आढळतो. सांगा मित्रांनो. abhyas katta ॲप आहे, ग्रामसेवकची विजयी भव बॅच, तलाठीची बॅच, पोलीस भरतीची नवीन बॅच आता सुरू केली आहे, सरळ सेवेची बॅच आहे आणि तुम्ही जे आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची तयारी करताय तुमच्यासाठी फास्ट ट्रॅक बॅच या ठिकाणी चालू आहे. कृषी सेवकची बॅच आहे, महा TET मनपाची बॅच आहे. आता गलगंड हा एक सामाजिक प्रश्न कोणत्या राज्यांमध्ये झालेला आहे? हिमाचल, आंध्र, महाराष्ट्र, कर्नाटक, काश्मीर, आसाम, गुजरात, मध्य प्रदेश. आता हा गलगंड होतो कशामुळे ते माहित असेल तर मग हे कळतं तुम्हाला. मित्रांनो, सामाजिक प्रश्न म्हणून आपण त्याच्याकडे बघतो आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. मित्रांनो, काश्मीर आणि आसाम जे आहे या राज्यांमध्ये गलगंडाला एक सामाजिक प्रश्न म्हणून बघितले जाते, जास्त प्रमाणावर आहे. अजीवनसत्वाचा अभाव आहे सगळे इथे राहतात म्हणा. खरूज हा कशाचा रोग आहे जो खरजेच्या किड्यामुळे होतो आहे? केसाचा, त्वचेचा, फुफ्फुसाचा या खरूज आता खरं म्हणजे हा कमी झालेला आहे खूप प्रमाणात येतो, कारण की आपण स्वच्छता, दररोजचा साबणीचा वापर, सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्या वाढलेल्या आहेत, बरोबर. कारण की आपण बघतो जुन्या काळामध्ये जी स्वच्छता होती ती तेवढी चांगली, म्हणजे स्वच्छतेविषयक सवयी नव्हत्या, त्याच्यातून हा गजकर्ण असेल, खरूज असेल जास्त व्हायचा. पण आता तो अत्यंत कमी आपण मला तरी वाटतं त्वचेचा तो रोग आहे, स्वच्छता राखणं महत्वाचे आहे. DPOT या त्रिगुणी DOT म्हणावं लागेल खरं म्हणजे. लसीमध्ये कोणत्या लसीचा समावेश होत नाही?
घटसर्प, डांग्या खोकला, हागवण आणि धनुर्वात. इंटरेस्टिंग आहे. 44 नंबरचा त्रिगुणी लस आपण त्याला म्हणतो. बघा तुम्ही ते कार्ड बघितलं असेल लहान पोरांच्या याचे तर तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामध्ये घटसर्प आहे, डांग्या खोकला आहे आणि धनुर्वात आहे. हागवण याच्यात नाहीये. सरळ सरळ कट करा. ब्लिचिंग पावडर कशासाठी वापरतो हा सुद्धा सोपा आपला विज्ञानातला हा प्रश्न आहे, जनरल सायन्स मधला हा प्रश्न आहे. आणि जनरल सायन्सचे आपण डेलीचे लाईव्ह सेशन घेतोय, तुमच्या बॅचमध्ये ते चालू आहेत, इतिहासाचे सेशन चालू आहेत, ते बघा, ते बघत चला. ब्लिचिंग पावडर कशासाठी वापरली जाते असा प्रश्न आहे. दुर्गंधीनाशक, पाण्याचे निर्जंतुकीकरण, मलमूत्राचे निर्जंतुकीकरण, वरील सर्व. 45 नंबरचा प्रश्न आहे. प्रश्न भारी, प्रश्न भारी आणि जमला पाहिजे. बघा आपण काय वाचलेलं असतं की चला पाण्याचं निर्जंतुकीकरण, पण याला दुर्गंधीनाशक म्हणून सुद्धा याचा वापर होतो, मलमूत्राचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो. वरील सर्व किती जणांना माहित होतं? याचं उत्तर डी आहे म्हणून, कारण की फसवतं, मग हे फसवतं. अशा लहान लहान एक एक प्रश्न तर आपलं वाढवायचा ना, एका एकाच उत्तर. बघा मला माहिती तुम्हाला 70% ज्यांचा अभ्यास आहे त्यांना याच्यातले 70% प्रश्नांचे उत्तर येतात, पण ते वरचे जे 30% चुकणार आहे का आपल्याला ते बरोबर आणायचे, आपल्याला ते बरोबर आणायचे. जगातून कोणत्या रोगाचे 100% निर्मूलन झालेलं आहे? बघा मलेरिया, प्लेग, देवी, कॉलरा 100% जगातून. 46 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचा आहे. मित्रांनो 100% निर्मूलन झालं रोग देवी जगातून ना, ते प्लेग आणि देवीमध्ये तुमचा घोळ होऊ शकतो, पण देवी हे उत्तर द्यायचं. जगात कोणत्या देशाने कुटुंब नियोजन कार्यक्रम सगळ्यात आधी सुरू केला? भारतातही झाला होता माहिती तुम्हाला, इंदिरा गांधींच्या काळात ते लोक पळून जायचे, शेतामध्ये लपून राहायचे, सांगितले कोणी कथा काही? एडवर्ड जेन्नर, यस संजय भाऊ, ते तर आपल्याला आठवावेच लागतील. कुटुंब नियोजन कार्यक्रम जगात सगळ्यात आधी कोणी आणला? चीन, जपान, भारत, अमेरिका. मग याला हे भारतातही आणलं होतं, पण याला नंतर कुटुंब कल्याण असं नाव दिलं आपण. तुमचं कल्याण करायचंय बाबा, नियोजन वगैरे काही करत बसू, आम्हाला नियोजनच नाही म्हणजे कसं धाक येतो ना, तुम्हाला म्हटलं अभ्यासाचं नियोजन करा, नाही तुम्हाला म्हटलं तुमचं कल्याण करा तर मग तुम्ही करणार, नियोजन म्हटलं की मग घोळ होतो. बघा भारत हा पहिला देश होता ज्याने आणलं, नंतर इतर लोकांनी सुरू केलं. सर्वांसाठी आरोग्य महाराष्ट्र शासन उद्दिष्ट, आता हे जुनं झालं पण तरी प्रश्न येतात, तरी प्रश्न येतात. काय 1991 पर्यंत ते उद्दिष्ट होतं की सर्वांसाठी आरोग्य, मग पुढे गेलं ते वाढत वाढत जातात. अजूनही आपल्याला सर्वांसाठी आरोग्य असं चाललंय आपलं अजूनही. हा पुढे मी जातोय. भारतामध्ये कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम कोणत्या वर्षापासून राबवला जातोय? 1950, 52, 55, 56 आलं पाहिजे, कारण हे येणारे प्रश्न आहे. हे कधी म्हणजे हे असं नाही, चालू घडामोडी वगैरे नाहीये, हे येत राहणार आहेत प्रश्न. कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम 49 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे 1955.
डॉट्स हे औषध जे आहे ते कोणत्या आजाराच्या उपचारासाठी वापरले जाते? कुष्ठरोग, एड्स, क्षयरोग, मलेरिया. डॉट्स म्हणतो आपण. 50 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. डॉट्स हे औषध जे आहे क्षयरोगासाठी आम्ही वापरतो आहे. आता हे डॉट्सचा फुल फॉर्म तुम्हाला माहिती आहे, मी सांगणार नाही कारण मला टाइमपास इथे नाही करायचा तुमचा. पुढे भारतातील पहिली महिला डॉक्टर, ज्यांना माहित नाही त्यांनी जरा आधीच लेक्चर बघा आपले. Irawati Karve, doctor Anandibai Joshi, doctor Anandibai Deshpande, doctor Anandibai Patwardhan. भारतातील पहिली महिला डॉक्टर तुम्हाला विचारले. 51 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डॉक्टर आनंदीबाई जोशी, ज्यांना खरं म्हणजे कमी आयुष्य लाभलं पण पहिल्या महिला डॉक्टर. राष्ट्रीय एड्स संशोधन संस्थेचं मुख्यालय कोठे आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला. नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट, तिला खरं म्हणजे आम्ही नारी, नारी हा तिचा शॉर्ट फॉर्म आहे आणि मला वाटतं कुणाचंही चुकणार नाही. नारी, तिचा तो लोगो तुम्हाला आठवतो का रे, असं काहीतरी आहे ना, नारी, ती फीत लाल फीत दाखवलेली आहे. बघा परीक्षा कधी आहे हे मला विचारायचं नाही, मी काय आरोग्यमंत्री नाही. हा अभ्यासाचं काय विचारायचं ते विचारा. ओके, ज्यांना परीक्षा कधी आहे, ग्रामसेवक कधी आहे, वनरक्षक कधी आहे, काय कधी आहे, त्यांनी गायब व्हा इथून, ते मला माहित नाही रे बाबा. आपलं आपण शिकवण्यासाठी इथे आलेलो आहे, अपडेट्स देण्यासाठी म्हणजे अपडेट्स वाले इतर युट्यूब चॅनल वगैरे आहेत हे कंपाक करणारे, ते बघत चालायचे तुम्ही. ओके, टाइमपास वगैरे इथे करायचे नाही, इथे फक्त त्याला अभ्यास करून ठेवायचा आहे. परीक्षा होणार एवढं मी सांगतो, एक महिने पुढे मागं 2 महिने इकडे तिकडे होईल, परीक्षा होत राहतात, आपला अभ्यास झालेला असला पाहिजे. ओके, नाहीतर कधीतरी यायचं टपकायचं, अभ्यासाचा पत्ता नाही, परीक्षा कधी होणार, मला ते पोरं अजिबात आवडत नाही. ओके चलो, सगळ्यांना माहिती आहे पुणे नारी. पुढचा, गलगंड हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? जीवनसत्व, आयोडीन, कर्बोदक. आता आम्ही बघितलं की गलगंड हा आजार कोणत्या राज्यामध्ये एक सामाजिक प्रश्न म्हणून ओळखला जातो, पण तो होतो कशामुळे? कशाची कमतरता असेल तर तो होतो आहे, तो आयोडीनच्या कमतरतेमुळे होतो आहे. लोकसंख्येच्या बाबतीमध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो बघा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. चला आता लोकसंख्या भारताची किती झाली सध्या? खरं म्हणजे आमची जनगणना 2011 नंतर अधिकृतरित्या झालेलीच नाहीये. मग तेव्हाच याच्यानुसार जर बघितलं आम्ही तर आम्ही दुसरे आहे भारत जगात, पण आता आम्ही लवकरच पहिलं स्थान पटकवतोय, आम्ही एका बलाढ्य देशाला मागे टाकतोय. ओके, पण सध्या त्या आकडेवारीनुसार आपण दुसरे आहोत. हे काय चालू आहे, साटम कोणी काय म्हणतात हे, मला V4 आहे की BMC MCGM मध्ये 3 इयरचा एक्सपिरियन्स कंपल्सरी आहे का? माहित नाही भाऊ, तुम्ही काय विचारतायत मला माहित नाही. ओके, चलो, शालेय आरोग्य कार्यक्रमामध्ये कोणत्या वर्गातील विद्यार्थ्यांची, प्रत्येक भाऊ म्हणतायत की मी जुना विद्यार्थी आहे खूप भाऊ, मग जुने विद्यार्थ्यांना तर हे माहिती आहे की मास्तरला असं परीक्षा कधी आहे काय ते विचारणं आवडत नाही, कारण जे मास्तरला माहित नाही ते मास्तर फेकत नाही, जे मास्तरने अभ्यास करून आले ते मास्तर शिकवतो. ओके, त्याच्यामुळे ते विचारायचं नाही. अभ्यास ग्रामसेवकचा कसा करायचा त्याच्यावर मी वेगळं लेक्चर घेतलेलं आहे. ओके, I am ग्रामसेवकजी, तुम्ही ते जाऊन बघा, abhyas katta app download करून घ्या. विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी कितवीची? पहिली ते चौथी, तिसरी ते पाचवी, पाचवी ते सातवी, सातवी ते दहावी. विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी, शालेय आरोग्य कार्यक्रम, 55 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मित्रांनो, पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी ही आहे. कोणत्या गटाचे रक्त आहे जे सर्व व्यक्तींना चालते? RH plus O B O low O low <laughs> ले लो. 56 नंबरचा प्रश्न आहे. शॉर्टकट तुम्हाला शिकवलंय, तिथे डोकं लावायचं नाही. हो, ते आहे. मानवी शरीरामध्ये किती लिटर रक्त असतं? उत्तर देता आलं साधारण म्हटलं म्हणजे ॲक्युरेट लगेच तेवढंच पाहिजे सर, माझं 1 लिटर कमी आहे असं काही एवढं नका भांडू नका. जनरल 5 लिटर रक्त या ठिकाणी म्हटलंय. जागतिक एड्स निर्मूलन दिन कधीच आहे सगळ्यांना माहित पाहिजे, चुकायचा विषय नाहीये, कुणाचच नाही चुकणार, चुकीला माफी नाही भाऊ इथे. एवढा सोपा प्रश्न. रेबीज हा आजार काय चावल्यामुळे होतोय? मांजर, कुत्रा, म्हैस, लांडगा. तसं खरं म्हणजे तो एकच प्राणी चावल्यामुळे होतो असंही नाही आहे, ते आपण बघितलेलं आहे. 59 नंबरचा प्रश्न आहे, पण मुख्यत्वे कुत्रा चावल्यामुळे होतो. इथे 1 डिसेंबर हा एड्स निर्मूलन दिन आहे. 1 ग्रॅम स्निग्धापासून किती किलो कॅलरीज ऊर्जा मिळते? आता स्निग्धासोबत तुम्हाला पिष्टमय पदार्थाचं माहित असलं पाहिजे, कर्बोदकांचं माहित असलं पाहिजे, प्रथिनांचं माहित असलं पाहिजे. कर्बोदक आणि पिष्टमय पदार्थ म्हणजे एकच आहे, पण स्निग्ध म्हटलं की तुम्हाला 9 किलो कॅलरीज एवढी ऊर्जा मिळते आहे. पटपट पटपट. दूरदर्शन पाहताना किती फुटाचं अंतर असावं? भारी प्रश्न. कुणी बघतं का दूरदर्शन? म्हणजे दूरदर्शन नाही आता सध्या, दूरदर्शनपेक्षा इतर त्याच्यावर वेगळे चॅनल जास्त चालतात. दूरदर्शन किती जण बघतात? 3 ते 5 फूट, 6 ते 7 फूट, 10 ते 12 फूट, 8 ते 9 फूट. 61 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. 6 ते 7 फुटाचं अंतर असलं पाहिजे, म्हणजे तुम्ही टीव्ही बघतायत ना, आपलं सोप्या भाषेत टेलिव्हिजन, 6 ते 7 फुटाचं अंतर असलं पाहिजे, जवळून बघू नका. जागतिक आरोग्य संघटना जिला WHO म्हणतोय आम्ही, कधी स्थापन झाली ती तारीख सुद्धा माहित असावी, 45, 48, 50, 56. ती तारीख म्हणजे आम्ही आरोग्य दिन साजरा करतो त्याच तारखेला. कधी झाली पण WHO ची स्थापना? 62 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय मित्रांनो. 1948 हे 7 एप्रिल ती तारीख आहे, बरोबर. आगे बढ़ते. रक्तगटाचा शोध कोणी लावला? खरं म्हणजे या एका व्यक्तीने सगळे रक्तगट नाही शोधले, किती शोधले आणि दुसरे आणखी उरलेला कोणी शोधला एक, ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे.
ओके, बघा Einstein, Carl Benz, Karl Landsteiner, Louis Pasteur, रक्तगटाचा शोध कोण लावते? पटकन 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 उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. कार्ल लँडस्टायनर यांनी रक्तगटाचा शोध लावलेला आहे. abhyas katta ॲप आहे, तुमच्या यशाचा शोध मात्र इथे पूर्ण होणार आहे. आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच तुम्ही एकदा घेतली ना, तांत्रिक आणि अतांत्रिकचा सगळा अभ्यास केला. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला इंग्लिशचाही अभ्यास करायचा, मराठीचा करायचा, जीकेचा करायचा, गणित बुद्धिमत्तेचा करायचा आणि सगळ्यात महत्वाचं पोलीस भरतीचे आता 2023 चे सगळे गणित बुद्धिमत्तेचे पेपर आपण सोडवून घेतोय, ते लाईव्ह सगळे तुम्ही बघायचे आहे. तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये सुद्धा मी ते अवेलेबल करून देणार आहे. तुम्ही म्हणू नका मास्तर ते पोलीस भरतीचे, मी आरोग्य भरती, तसं नाही, ते सरळ सेवेचा तो पेपर आहे, सेम तुम्हाला इकडे त्याचा फायदा होणार आहे. ओके, एक गोष्ट मान्य करावी लागेल की तुम्ही जे शिकवतात त्यापैकी 80 ते 85% पेपरमध्ये येतं. चला धन्यवाद, जर तसं होत असेल तर तुमचाही अभ्यास त्या ठिकाणी असतो, फक्त माझं एकट्याचं मी त्याला आमच्याकडे लाल करून घेणं म्हणतात, तसं मी करून घेणार नाही. ओके, तुमचाही त्या ठिकाणी खूप मोठं श्रेय असतं, स्वतः अभ्यास केला तर त्या ठिकाणी फायदा होणार आहे. मी एकट्याने सगळं करून होणार नाही या गोष्टी. abhyas katta ॲप आहे, इथे गेले तर आणखी फायदा होईल. हा पुस्तक कोणतं आहे ते विचारत होते. आरोग्य विभाग भरती 122 प्रश्नपत्रिका संच नावाचं हे पुस्तक आहे. 2012 ते 21 पर्यंतचे सगळे प्रश्न याच्यात आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं पुस्तक आहे. याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या ठिकाणी जाऊन हे पुस्तक तुम्हाला घेता येईल किंवा पुस्तक दुकानावर जाऊन सुद्धा घेता येईल. स्मार्ट स्टडी एवढं नाव लक्षात ठेवायचं. थांबतोय, धन्यवाद.